या नामस्मरणानं काय होत असतं? देव प्रगट होत असतो. म्हणून गगनाहुनी वाढ नाम आहे. म्हणून शब्द आणि शब्दाची व्याप्ती फार मोठी आहे. म्हणजे जसं आपण म्हणतो की वॉटर, वॉटर म्हणजे वॉटर नाही आहे. <laughs> ताण भागती का? मिरची म्हणल्यावर तिखट लागतं का? नाही. शब्द वेगळा आहे ना अर्थ वेगळा आहे. Words are not the things. कारण इथं वस्तू वेगळी आहे, शब्द वेगळा आहे आणि शब्दाचा अर्थ वेगळा आहे. म्हणून आत्मा शब्द वेगळा आहे. आत्मा शब्दाचा अर्थ काय आहे? जे एक आहे, जे न दिसणारं तत्व आहे आणि जे या देहामध्ये विद्यमान आहे, ज्याला चैतन्य म्हटलेलं आहे. म्हणजे ते चैतन्य तुम्ही आहे, हा तुमचा अनुभव आहे. म्हणजे अनुभवानं तुम्ही देव आहे. आम्ही देव तुम्ही देव मध्ये भेव कोणा कशाची? तुकोबाराय काय सांगतात? तुम्ही देव आहेत, आम्ही देव आहेत, तर मग मध्ये भेव कशाची? कशाचं भेव आहे? म्हणून हे जन नोहे अवघा जनार्दन, ही अशी अनुभूती येत असते. आणि अशी अनुभूती प्रत्येकाला येण्यासाठी हे कीर्तनाचं माध्यम आहे. आणि हेच मागणं नाथ महाराज भानुदासाच्या कुळी महाविष्णूचा अवतार त्याच देवानं श्रीमद भागवताच्या 12व्या स्कंदावर जी टीका केलेली आहे ते नाथ भागवत म्हणून काय केलेलं आहे, त्याचा मराठी भाषेमध्ये विस्तार केलेला आहे ना, बरोबर ना? तर मग तेच नाथ भागवत आपण पाहतो, त्याच्यामध्ये पहा तिथं फार स्पष्ट उल्लेख केलेला आहे. आता वेळेअभावी आपल्याला सगळं सविस्तर घेता येत नाही, पण हे नाथ महाराजांनी सांगितलेलं आहे की आता अजून काही मागणं नाही आहे देवा. काय आहे, माझा जो संकल्प आहे ना तो तुम्ही पूर्णत्वाला न्यायला पाहिजे, माझी सेवा दृढ करायला पाहिजे. म्हणजे सेवा दृढ झाली म्हणजे काय झालं, असलेला अनुभव लक्षात येणं. पाणी तिथंच असतं, बाबर सारावं लागतं. तसं आपल्या अंतकरणातली काजळी, मी अविवेकाची काजळी फेडून विवेक दीप उजळी, ते योगी आपाहे दिवाळी निरंतर विठोबा रखुमाई.